उद्धव ठाकरे पक्षप्रमुख म्हणून चांगले तर चांगले मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेच असल्याचं प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांचं प्रतिपादन. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालयावर लाखोंच्या संख्येने मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती अध्यक्ष राज्यमंत्री दर्जा बच्चू कडू यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
शेतकरी, दिव्यांग आणि निराधार जे वंचित घटक आहे त्यांच्यासाठी एका मोठ्या मोर्चाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. किमान तीन ते चार किलोमीटर आम्ही सरकारला त्या दिवशी विभागीय आयुक्ताच्या मार्फत निवेदन देणार आणि त्या निवेदनासंदर्भात जर सरकारनं निर्णय घेतला नाही तर मग आम्ही निर्णय घेणार. या स याच्यासाठी ह्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं. आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे अनिलजी गावंडे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिलजी चौधरी आणि आमचे जाधवजी मराठवाडा प्रमुख. मी त्याच्या तयारीला लागलो आहे आणि शेतकरी आणि दिव्यांग आणि निराधार तर आमचं असं मत आहे का श्रममूल्य हे जपल्या गेलं पाहिजे. आपल्या देशामध्ये अधिक व्याधी असणारे लोक, अधिक अडचणीत असणारे लोक, अधिक कष्ट करणारे लोक, पण कमी पैसे भेटणारे लोक, यावर सातत्यानं अन्याय होत आहे. एकतर जातीनिहाय योजना येतं किंवा मतदारांना खुश करण्यासाठी काही योजना आणल्या जातं, त्या आणाव्या, परंतु श्रमावर आधारित काहीच नाही आहे. श्रमावर आधारित असणं फार महत्त्वाचं आहे. ज्यांना अधिक व्याधी आहे, दोन पाय नाही, त्याला तुम्ही हजार रुपये महिना देणार आणि ज्यांचं शरीर सगळं व्यवस्थित आहे, श्रीमंती आहे शरीराची, त्याला अधिक जास्तीचा महिना देत असाल तर ही जी काही तफावत आहे ह्या दूर करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे. जसं शहर आणि ग्रामीण, शहरातल्या लोकांना अडीच लाखाचं घर आणि गावातल्या लोकांना सव्वा लाखाचं, तर ही जी आर्थिक विषमता या देशामध्ये निर्माण करून पाहत आहे त्याला खरं तर हा मोर्चा उत्तर देणारा असेल. आता पहिले नऊ तारखेला आम्ही आंदोलन करू, त्यानंतर ज्या पारशांचे हे जा जागा त्यांनी बळकवली, ज्यांनी इंग्रजांसोबत हात मिळवणी करून त्यावेळेस जो काही त्रास भारतीयांना दिला त्यांचे सगळ्या जागा आम्ही शोधणार आणि मग आम्ही ताब्यात पण घेणार. दुसरं पाऊल आमचं ताब्यात घ्यायचं राहील. जिथं जिथं इंग्रजासोबत हात मिळवणी करून जो वार भारतीयांवर केला त्याचे पुतळे जरी असेल तर ते पुतळेसुद्धा आम्ही तोडणार आहोत. ते पुतळे पूर्ण तोडून टाकणार एक भारतीय म्हणून, कारण या देशामध्ये जाती धर्मावरच्या लढ्या निर्माण करून खऱ्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करण्याचा जो प्रयत्न होत आहे, तर आम्ही एक हिंदू आणि मुस्लिम म्हणून नाही तर एक भारतीय म्हणून ही आंदोलन आम्ही पुढे रे रेटणार आहोत.
सांगितलं जातं की मुंबईच्या जडणघडणीमध्ये पारशी लोकांचा मोठा वाटा आहे.
ते सांगितले जाते हे फार चुकीचं आहे. वास्तविक हुसेन आणि धेडिया या दोघांची जेव्हा तोफीनं फॉरगेट फॉरजेटनं जे कमिशनर होता त्याने तोफीनं त्या दोघांना उडवलं होतं आणि त्या फॉरजेटनं तोफीनं तुकडे तुकडे करून हुसेन आणि धेडियाचं जे काही तुकडे केले होते ते तीन दिवस उचलू दिले नव्हते आणि त्यानं तीन तुकडे केले म्हणून बक्षीस मला वाटतं त्यावेळेस या ज्या लोकांना जमिनी दिल्या आहे त्या पारसी लोकांनी त्या फॉरजेटला सत्कार करून बक्षीस दिलं होतं. ही एकंदरीत सगळा इतिहास आमच्याकडे आहे. त्यांनी कशा प्रकारे इंग्रजांसोबत हातमिळवणी केली, अफूच्या आणि गांजाच्या धंद्यामध्ये कसा हस्तक्षेप केला जात होता, त्यावेळेस किती पैशाची उलाढाल झाली होती, या सगळ्या डिटेल आमच्याजवळ आहे. तर सगळ्या डिटेल आपण सगळ्यांना दिल्या जाईल योग्य वेळी आणि तशा पद्धतीनं आंदोलन करू. एकूण प-, रोज आणि त्या सडकीवर काम करणाऱ्या मजुराला भेटणारी मजुरी ही सगळी, अ, विषमतेकडे नेणारी आहे. आम्हाला दाखवलं जातं का जाती धर्माचा किंवा झेंड्याचं राजकारण आमच्यासमोर आणलं जातं, हिरवा, निळा, पिवळा, भगवा, पण खरी लढाई ही जाती धर्माची नाहीच आहे. खरी लढाई गरीब आणि श्रीमंत, जे बेमानीनं ज्यांनी पैसे कमावले त्यांची आणि कष्टानं जगणाऱ्या लोकांची खरी लढाई आहे. साधं उदाहरण जर सांगितलं तर मुंबईला सहा हजार एकर जमीन ही सहा पारसी लोकांजवळ आहे. इंग्रजांनी ही जमीन त्यांना त्यांची हुजगेगिरी केली म्हणून दिलेली आहे. त्यांचे सगळ्या स्वातंत्र्य सेनानी किंवा जे काही शहीद झाले त्यामध्ये प्रचंड आम्ही पाहतोय का जी चापलूसी ज्या इंग्रजांची केली त्याला बक्षीस म्हणून सहा हजार एकर जमीन, एकट्या गोदरेजकडे तीन हजार एकर जमीन आहे. आता ही ताब्यात घ्यायला पाहिजे सरकारनं, ती सरकारी जमीन आहे. इंग्रजाची म्हणजे काय त्यांची काही स्वतः कमावलेली जमीन नाही आहे, ती सरकारच्या ताब्यात घेऊन लगेच द्यायला पाहिजे. आज मुंबईसारख्या शहरामध्ये पाय पसरवायला जागा नाही, झोपायला जागा नाही. सहा लाख लोक फुटपाथवर झोपतात अजूनही. मग ही अशा प्रकारची विषमता जी निर्माण होत आहे, एकटे ह्या जमिनी जरी ताब्यात घेतल्या तरी अर्ध कर्ज महाराष्ट्राचं फिटू शकतं, एवढी ताकद त्या जमिनीमध्ये आहे. त्या अनेक विषमतेच्या विषय आम्हाला सांगता येईल, वेळोवेळी ते सांगत राहू. आणि त्यासाठी नऊ तारखेला क्रांतिदिनी या सगळ्या गोष्टीचा आम्ही त्याचं उत्तर मागण्यासाठी हा मोर्चा काढतो आहे, जो आ जाती आणि धर्मावर आधारित नाही तर कष्टकरी, कामकरी, शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगाच्या मूळ प्रश्नावर आधारित आहे. यासाठीच एवढं आपल्याला सांगण्यासाठी हे पत्रकार परिषद घेतली आहे. त्याची पूर्वतयारी म्हणून आम्ही आता इथं बसलो आहे. आपण याला अधिक त्याला प्रसिद्ध करावं अशी विनंती करतो.